तर तुम्ही आज हा दुसरा व्हिडिओ आहे माझा आणि ह्याच्या आधीचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ कसा वाटेल ह्याच्यावर मला एक छोटीशी तुमची कमेंट हवी आहे, कारण कमेंट बघून थोडं वाटतं यार, मोटिवेशन होतं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कोणतीही एक्झाम द्या तुम्ही, फॉरेस्ट गार्डची जर एक्झाम देत असेल तर तुम्ही ह्याच्या आधीचा कट ऑफ काय आला होता, पुढच्या वर्षी काय येऊ शकतो याबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पोलीस भरती असू, MPSC असू, UPSC जरी देत असलं की तुम्हाला कट ऑफ माहिती असणं इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो की तुमची जर जिल्हा निवड चांगली असली, जर जिल्हा निवडमध्ये तुम्ही योग्य ठिकाणी भरला तर तुमचा कट ऑफ कमी जातो. आता जिल्हा निवड कशी भरायची, जर तुम्हाला खरंच ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जोडू शकता. आणि जेव्हा पण कधी फ्युचरमध्ये भरती मी तुम्हाला सांगेन की या या ठिकाणी फॉर्म भरल्याने तुमचा फायदा होत असेल तर मला वाटत नाही की तुम्हाला काय हरकत असेल. कारण म्हणतात ना की कोणतीही युद्धाची जर तयारी करायची असेल तर शस्त्राला धार लावणं गरजेचं आहे. तर कट ऑफ व्हिडिओ पण तशाच प्रकारे आपला काम करतो. तर आपण आज डिस्कशन काय करणार यावर पहिलं सुरळीत बघू. अवघा सिंपल फॉरेस्टचा आपण कट ऑफ बघणार. पहिलं प्राधान्य आपण पुरुषांना देऊ, कारण प्रत्येक वेळेस रडत असतात यार, आमचं पहिलं घेत नाही. मग आपण महिलांना आदर देऊ सेकंड वाला यावेळेस. आणि पुढील भरतीत मेल आणि फिमेल, पुरुष व स्त्री एकसाथ कट ऑफ किती येईल, कुठलीही पुढची भरती त्याच्या आसपासच कट ऑफ असेल, आपण त्याच्याबद्दल डिस्कशन करू. आणि 20 ऑगस्ट पासून आपली बॅच चालू होणार, तर आपण त्यात अभ्यास काय घेणार, केवढा घेणार, किती करायला लागेल, ह्याच्यावर छोटंसं डिस्कशन करू. कारण तुम्हाला 20 ऑगस्ट पासून जर तुम्ही माझ्यासोबत अभ्यास करत असेल तर तुम्हाला कोणत्या गोष्टीची तयारी करायला लागेल हे मी आत्ताच छोट्या पद्धतीने सांगेन, म्हणजे तुम्ही 20 ऑगस्टला त्या पद्धतीत माझ्याकडे अवेलेबल पाहिजेत. तर आपण आता एक पुरुषांचा कट ऑफ बघून घेऊ लगेच पटकन. बघा, हा कट ऑफ मी कसा स्वतः बनवलेला आहे. तर माझं सगळ्यांना सजेशन यार, कॉपी करू नका, कारण खूप मेहनतीने बनवलाय. मला माहिती आहे याचे खूप साऱ्या टेलिग्राम चॅनलवर हा व्हायरल होणारच, पण तरी पण आपली मेहनत होती, चोरी करायला लोक घेऊन जातात. ठीक आहे, तर बनवलंय कसं मी माझ्या पद्धतीने. बघा, आता तुम्ही म्हणणार की खेळाडू आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त आरक्षण आहे माझं, तर त्याच्यानुसार बनवा. हे बघा, माझं लक्षात ठेवा, तुम्ही याच कट ऑफला कम्पीट करा. जर तुमच्याकडे खेळाडू आरक्षण असलं तर तुमचं सुद्धा हे टार्गेट पाहिजे, म्हणजे तुमचं सिलेक्शन कोणच थांबवणार नाही. प्लीज मला म्हणू नका मला खेळाडू आरक्षण आहे, माझं होमगार्ड आरक्षण आहे, माझं दिव्यांग आरक्षण नाही. तुम्हाला ह्याच्यातच कॉम्पिटिशन खेळायचे आहे. तर बनवलंय कसं, आता फॉरेस्टचा जेव्हा पण कधी नोटिफिकेशन येणार, तुम्ही 11 जिल्ह्यातच फॉर्म भरू शकता. ते कोणते जिल्हे? पुणे, ठाणे, कोल्हापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर आणि धुळे.
आणि एकूण जागा बघू शकता तुम्ही की या ज्या मागच्या वर्षी आल्या होत्या 2023च्या नोटिफिकेशन जागा आहेत 64 होत्या, 266 होत्या, त्या प्रॉपर मी जागा दिल्यात. सगळ्यात कमी अमरावतीला होती. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मी कास्ट वाईज दिलंय, open, OBC, SC, ST, VJ, SBC, NTB, NTC, NTD, EWS. तर तुम्ही कट ऑफ कुठला बघितला पाहिजे, हा ओपन कॅटेगरीमध्ये सगळे कास्ट येतात, ठीक आहे. तर हा ओपन पण तुमचाच कट ऑफ आहे. आणि जर समजा तुम्ही एससी कॅटेगरी असले, एससी ची लाईन बघा आणि सरळ जिल्ह्यानुसार तुम्ही कट ऑफ बघा. आता तुम्ही म्हणणार इथं काहीच नाहीये, जिथं काहीच नाहीये ह्याचा अर्थ त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जागा नव्हत्या. तर समजा तुम्ही अमरावतीमध्ये एससी कॅटेगरीला फॉर्म भरला तर तुम्ही किती सुद्धा मार्क पाडा, तुम्हाला ओपन कॅटेगरीचाच कट ऑफ लागेल. तर असं करू नका, समजा तुमचा एखादा मित्र असला EWS category मधून आणि तुम्ही भरला फॉर्म तुमच्या मित्राच्या नादी लागून, परत म्हणू नका यार तुझ्या चुकीमुळे झालं. त्याच्यामुळे पहिली नोटिफिकेशन बघायची, त्याच्यामध्ये आपल्या कास्टला जागा आहेत का नाही हे लय बघणं महत्वाचं आहे. तर हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या कास्टला जागा आहे का नाही ह्या तुम्ही पहिला बघून घ्यायच्या. तर याच्यावर डिस्कशन करू. मागच्या वर्षी काय झालं होतं बघा, पुण्यामध्ये सगळ्यात कट ऑफ कमी होता, गडचिरोलीला सगळ्यात जास्त गेला. कारण ह्याचं रिझन असं होतं की जसं की आता मी मेंटॅलिटी मी घरात असं विचार काय करणार, आयला गडचिरोलीला जंगल जुंगल आहे म्हणजे तिथं पोरं फॉर्म टाकणार नाही, पुण्याची पोरं MPSC देतात म्हणजे 100% इथं कॉम्पिटिशन लई असेल. तसं उलट झालं, पोरांची मेंटॅलिटी सगळ्यांची एकसारखीच असते. त्याला वाटतं की आपलं डोकं लय भारी आहे, पण असं नसतं. सगळ्यांच्या विचाराने गडचिरोलीला गेला कट ऑफ जास्त. तर माझं ओपिनियन म्हणजे सगळ्यात बेसिक ओपिनियन काय राहील, जिथं कमी जागा आहेत आणि जिथं जास्त जागा आहेत ह्या दोन्ही ठिकाणी फॉर्म नाही टाकला पाहिजे. ह्या दोन्ही ठिकाणी कधीच फॉर्म टाकू नका, जिथं जास्त जागा आहेत आणि जिथं सगळ्यात कमी जागा आहेत. कारण एकाचा विचार येतो की इथं जास्त जागा आहेत म्हणून सगळी तिकडे जाणार, आणि एकाचा विचार येतो अरे इथं कमी जागा आहेत, सगळी लोक घाबरलेत, आपण इथं फॉर्म टाकायचं नाही. आणि त्याच फील्डनुसार दोन्ही ठिकाणी फॉर्म पडले जातात. फॉर्म कुठे टाकायचे, ह्याच्यामधले जे पण जिल्हे आहेत ना त्यात एखादा फॉर्म टाकून द्या, तुमचं लक लागणार म्हणजे लागणार. नाहीतर ह्याच्यापेक्षा सेकंड लास्ट आणि ह्याच्यापेक्षा सेकंड लास्ट म्हणजे 20च्या पुढची कुठली मान्य करा. समजा तुम्ही 51 मध्ये भरला धुळेला, मी जसं भरलं 51 मध्ये भरला होता, इथं भरला होता. माझी कॅटेगरी बघा तुम्हाला सांगतो, EWS होती, मला किती घ्यायचे होते 92 मार्क आले होते, प्लस फक्त 60 मारायचं होतं, माझं इथं सिलेक्शन झालं असतं. म्हणजे मी निवड अशी नाही केली की बाबा 20 जागा आहे तिथं नाही भरला, मी भरला कुठं, धुळेला भरला, त्याच्यामुळे मला झालं असतं, पण मी काही कारणाने गेलो नाही. त्याचं कारण मला सांगण्याचं इंटरेस्ट पण नाहीये, पण हा इथं होऊ शकत होतं माझं.
तर आता बघूया आपण की जर पुणे जिल्ह्यात, ठीक आहे, जर ओपन कॅटेगरीमध्ये आपले कट ऑफ कमी कुठे गेला होता, तर 152चा एक कट ऑफ कमी होता. आणि ओव्हरऑल जर बघायला गेलं तर फक्त पुणे जिल्ह्यात, माझं म्हणणं आहे की पुणे जिल्ह्यातच कट ऑफ कमी होता आणि त्याच्यानंतर बघायला गेलं तर यवतमाळमध्ये होता. बाकी ठिकाणी कट ऑफ तसा बघायला गेलं तर हाईच होता. आता ओबीसीचा पण बघा 150, इथं एक कमी होता ठाणेला आणि इथं पण एक कमी होता बऱ्यापैकी आणि हा एक कमी होता धुळेचा. ठीक आहे. त्याच्यानंतर एससी कॅटेगरीचा जर आपण कट ऑफ कमी बघायला गेलो, ठीक आहे, सगळ्यात भारी तर धुळे. माझं म्हणणं आहे की ज्यांचं इथं सिलेक्शन झालंय ना ते फुकटमध्ये सिलेक्शन घेतलेले आहेत. आता म्हणू नका माझी मेहनत, कारण इथं एक प्रकारे लक लागलं. लक म्हणण्यापेक्षा त्यांनी डोकं लावून फॉर्म भरला असेल, सिलेक्शन झालं. आज 132 वाला आतमध्ये आहे आणि इथं समजा 156 वाला बाहेर आहे. तर जिल्हा निवड किती महत्वाची तुम्ही बघू शकता. आता एसटी कॅटेगरी बघू शकतो आपण, एसटी मध्ये सगळ्यात कमी कट ऑफ परत धुळे. त्याच्यानंतर बघायला गेलं तर कट ऑफ पुणे. बाकीचे ठीक आहे, एसटी कॅटेगरीनुसार दर कमी होते आणि हा पण बऱ्यापैकी चंद्रपूर जिल्ह्याने पण चांगला साथ दिला, बाकीचे नाशिक जिल्ह्याने पण चांगला साथ दिला. तर अजून कुठं कट ऑफ कमी आपण कोल्हापूरमध्ये विजय कास्टला साथ दिला, बाकीच्या ठिकाणी हाईच म्हणू शकतो आपण. एसबीसी कोल्हापूर, ठीक आहे, इथे 140 ला छत्रपती संभाजीनगर आणि बऱ्यापैकी हा पण कट ऑफ कमी म्हणू शकतो अमरावतीचा. आणि एनटीबी खरंच कट ऑफ एनटीबीचे फक्त पुणे जिल्ह्याने साथ दिला आणि नागपूर जिल्ह्याने साथ दिला. आणि बघायचं गेलं तर एनटीसी म्हणजे खरंच यार यांचा कट ऑफ खूप हाय जातो, तरी पण यार चंद्रपूर जिल्ह्याने बऱ्यापैकी साथ दिला. इथली जिल्हा निवड त्यांची चांगली गेली मागच्या वर्षी. आणि बघू शकतो आपण एनटीसी मध्ये झालं, एनटीडी मध्ये आपण बघू शकतो इथे एक चांगला कट ऑफ कमी होता, इथे एक कमी होता आणि गडचिरोलीला पण हाय होता, यवतमाळला पण ओके ओके. आणि ईडब्ल्यूएस चा फक्त आणि फक्त पुणे यांनी साथ दिला. खरंच हा कट ऑफ कमी आहे. आणि नागपूर, धुळे आणि गडचिरोली बास. खरं ईडब्ल्यूएस वाल्यांचं म्हणजे धुळे म्हणजे यार मानलं पाहिजे. आणि इकडे पण पन्नास धुळे आणि पुणे ज्यांनी फॉर्म भरला त्यांची चांदी लागली ईडब्ल्यूएस ला, कारण तेव्हा ईडब्ल्यूएस मध्ये मराठा पण कास्ट होती, कारण ईडब्ल्यू ची कॉम्पिटिशन त्या काळात हाय होती बऱ्यापैकी. बघायला गेलं तर आपला असा कट ऑफ होता, तरी मी तुम्हाला क्लीन करून देतो आणि थोडं होतं याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्याकडे हा सेव्ह पाहिजे हा कट ऑफ व्हिडिओ. मी पूर्णपणे साईड होतोय, तर याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. बऱ्यापैकी एवढ्या वेळात घेतलं पाहिजे, एवढा वेळ लागला नाही पाहिजे, नाही तर तुमचं रिझनिंग खराब आहे. हा मुलींचा कट ऑफ, आता आपण पुरुष तर झाले, आता स्त्रियांचा cut off same to same तुम्हाला आता मी सांगितलं तसंच करायचे. त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी डिस्कशन करू शकतो. ओपन मध्ये कट ऑफ कुठं कुठं कमी गेले, पुण्याला साथ दिला, इथं नाही म्हणू शकत पोरींच्या मानाने 148 वाला, आणि धुळेला चांगली जिल्हा निवड होती, 154 पण बऱ्यापैकी कमीच आहे.
ओबीसी 144 कमी म्हणू शकतो, 152 पण कमी म्हणू शकतो, 46, 39, वा दिल गार्डन गार्डन झालं बघून. 146, 146 धुळे जिल्ह्यात एक नंबर यार. एससी कॅटेगरीत आपण बघू शकतो एससीच्या मानाने कट ऑफ गडचिरोलीला कमी गेला आणि अजून कुठे कुठे कमी आहेत आपले 147, 148 पण कमी म्हणू शकतो, 148 पण कमी म्हणू शकतो. म्हणजे एससी वाल्याच्या मानाने 152 पण कट ऑफ हाय जातोय, कारण त्यांना आरक्षण भेटणं गरजेचं आहे या समाजात. तर एसटीचं पुणेमध्ये वा 134, मला वाटतं ह्या सगळ्यात मस्त कट ऑफ गेला 134. एसटी वाल्यांचं चांगलं झालं यावेळेस आणि बऱ्यापैकी हाईच कट ऑफ आहे. एसटी वाल्यांचं फक्त पुणे जिल्ह्यात साथ भेटला आणि बाकीचं विजयला तर बऱ्यापैकी हाईच कट ऑफ आहे, फक्त 148 कमी कट ऑफ म्हणू शकतो, कारण यांच्या वॅकन्सी कमी असतात. एसबीसी ची पण वॅकन्सी कमी असते, पण यार यवतमाळ आणि छत्रपती संभाजीनगर एक नंबर कट ऑफ, कमी याच्यात सिलेक्शन. एनटीबी पुणे, पुणे यांनी साथ दिला आणि कोल्हापूरमध्ये 150 पण कमी म्हणू शकतो आपण आणि 151 नागपूरला कमी होता. आता आपण परत बघू शकतो एनटीडीच्या मानाने हे एनटीसी 146 हे कमीच म्हणू शकतो आपण. आणि सगळ्यात खालच्या लाईन मध्ये बघायला गेलं तर ईडब्ल्यूएसच्या मानाने फक्त पुणेमध्ये पोरींना कमी होतं, छत्रपती संभाजीनगर, परत यवतमाळ, परत अमरावती, परत गडचिरोली. म्हणजे यार ज्यांचं ज्यांचं ईडब्ल्यूएस होता मागच्या वर्षी बऱ्यापैकी कमीच कट ऑफ होता. फक्त ज्या पोरींनी कोल्हापूर आणि ठाणेला भरला, जास्त जागा बघून भरल्या, त्या पोरींचं थोडीशी गडबड झाली. फक्त नागपूरला साथ भेटला, कारण त्यांच्या मानाने हा कट ऑफ बघायला गेलं तर जास्त होता. तर आता आपण तुम्ही पण याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, मी थोडी साईड देतो. हा कट ऑफ माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. I hope काढला असेल आतापर्यंत. आता इम्पॉर्टंट म्हणजे आपण डिस्कशन करू की पुढच्या वर्षी तुमचा कट ऑफ किती लागू शकतो. तर बघा आता मी तुमचा कट ऑफ कसा लिहिणार पहिलंच सांगतो. हा जो कट ऑफ पहिला मी लिहिन मुलांचा, हा तुमचा हायएस्ट कट ऑफ, म्हणजे ह्याच्यावर कट ऑफ जाणार नाही, या ह्यानीच लिहितोय मी. 168 ओपनचा, 162, 158, 156, 160, 156, 162, 164, 164, 154, 108. हा मेलचा कट ऑफ आहे, ह्याच्यावर तुमचा कट ऑफ जाणार नाही. हा पूर्ण अनालिसिस करूनच बनवलाय. आणि आपण फिमेलचा पण लिहून घेऊ आत्ताच. हा फिमेलचा जाईन 166 हायएस्ट असेल तुमचा कट ऑफ, 160, 156, 156, 154, 154, 156, 160, 158, 146, 156. तुमची कास्ट बघून घ्या, त्यानुसारच मी कट ऑफ लिहिलाय. आता ह्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो की हा कट ऑफ आहे ना, ह्याच्यावर जाणार नाही. या म्हणजे तुमचा एक हायेस्ट म्हणजे नाही का, समजा तुम्ही जिल्हा एखादा खराब टाकला तर ओपन कॅटेगरीमध्ये मेलमध्ये 168 170 या रेंजमध्ये राहील. पण जर समजा आपण थोडंसं डोकं लावलं आणि चांगल्या ठिकाणी जिल्ह्यावर आपण फॉर्म टाकला, म्हणजे आपला जर जिल्हा चांगल्या पद्धतीने जर फिट केला तर 156 सगळ्यात कमी स्कोअर राहील आणि त्याच्या खाली कट ऑफ जाणार नाही. म्हणजे तुमचा हा एक लक फॅक्टर म्हणू शकता. या लक फॅक्टरवरती 156 असेल आणि त्यानंतर ओबीसी ला 154 आणि 140, 130, 152, 146, 152, 156, 152. आणि हे जे मी दोन कट ऑफ सांगतोय ना, EWS आणि SEBC चे, हा 101% इथं कट ऑफ दोन चान्स भेटणार आहे. 126 पर्यंत पण जाईल. फक्त तुमची जिल्हा निवड चांगली झाली ना, एका तरी जिल्ह्यामध्ये हा कट ऑफ तुम्हाला दिसणार. तर आता तुमचा लक आहे, मी तुम्हाला एक्सप्लेन करेन की कुठं टाकायचा. पण असं म्हणू शकतं की मी जिथं सांगितलं तिथं सगळ्याच पोरांनी फॉर्म टाकला तर त्याच्या तिथं पण जाईल. मी पण डोकं लावणार, मी शेवटच्या दिवशी सांगणार कुठं फॉर्म टाकायचा, जेणेकरून ज्यांनी फॉर्म भरला ते निघून जातील. आणि त्याच्यानंतर बघा फिमेलचा पण आपण लिहूया की 156, 140, 142, 134, 150, 134, 136, 148 होऊ शकतो हा, 138. आणि इथं पण तुमचं लक फॅक्टर जाईल 124, 124. कारण बघा EWS चा ह्याच्यापेक्षा पण कमी कट ऑफ राहू शकतो. 130 काय 110 मध्ये पण सिलेक्ट होणारा पोरगा दिसेल, कारण EWS मध्ये आता कॉम्पिटिशन नाहीये. आणि SEBC मराठाचं बऱ्यापैकी पोरं डॉक्युमेंट्सला निघणार यावर्षी, कारण नवीन SEBC कोणी काढलेलं नसेल, त्याच्यामुळे खूप सारे आहेत. आणि ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. बऱ्यापैकी तुम्हाला त्या कमीच्या ह्याच्यापेक्षा पण ह्या टार्गेटनीच तुम्हाला अभ्यास करायचे. आणि लय लोक तुम्हाला 170, 180 म्हणजे तुमचं कॅल्क्युलेशन खराब करणारे पण व्हिडिओ येतील, पण हा व्हिडिओ 101% या आसपासच राहील. तर तुम्ही जे रील स्टार आहेत थोडंसं यूज घेण्यासाठी 170, 174 म्हणतील नाही. पुढचं एक्झाम घेणार TCS आहे, TCS आहे तोपर्यंत हा कट ऑफ काय चेंज होणार नाही. ठीक आहे, आता आपण डिस्कशन करू की आपण जेव्हा पुढची बॅच घेणार आहे, म्हणजे आपली 20 ऑगस्ट पासून एज्युकेशनची मी बॅच घेतोय, बरोबर. तुम्हाला कट ऑफ व्हिडिओ माहिती झाला, फॉरेस्ट गार्डची डिटेल्स व्हिडिओ दिली. आता माझा सेकंड व्हिडिओत आपण 20 ऑगस्ट पासून काय घेणार ह्याच्यावर आपण थोडं डिस्कशन करणार. बघा आपल्या 20 ऑगस्ट पासून मी एज्युकेशन चालू करतोय. ह्याच्यासाठी तुम्ही वह्या घ्या. माझी एक सेपरेट वही प्रत्येक स्टुडंटकडे पाहिजे, कारण कसं आहे, तुम्ही कुठल्याही वहीत मी जेवढं सांगितलं तेवढं त्या वहीत झालंच पाहिजे. मी लय कमी शिकवणार आहे, पण जे येणार तेच शिकवणार, फालतू आपल्याला शिकायचं नाहीये. आता अभ्यासाचा 25 टॉपिक मी रिझनिंगचे शिकवणार. त्याच्यामध्ये मी ऑलरेडी सांगितलं की जे ForestGuardला रिझनिंग घेतं ते TCS घेतं. मला TCS ची एक्झाम देऊन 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 एवढी सवय लागली की मी सांगू शकतो की TCS pattern. जर हाच पोलीस भरतीचा असता तर मला सांगता नसतं आलं, कारण TCS pattern बऱ्यापैकी मला समजलेला आहे. रिझनिंग 2 महिन्यात आपण पूर्ण करणार. शनिवार व रविवारी माझा एक रिझनिंगचा व्हिडिओ येणार 1 ते 2. त्याच्यामध्ये मी रिझनिंग मध्ये बघा एक 3 ते 5 टॉपिक कव्हर करणार. त्याचा PDF तुम्हाला मी माझ्या टेलिग्रामवर, व्हॉट्सअप अकाउंटवर तो पाठवणार. जर रविवारी व्हिडिओ अपलोड झाला तर तुमचं काम आहे सोमवार ते शुक्रवार मध्ये ते सॉल्व्ह करणं. जर तुम्ही ते सॉल्व्ह करत नसला तर तुमचा काही फायदा नाही, कारण तुम्ही ते बघून सॉल्व्ह करा, युट्यूबला सर्च करून सॉल्व्ह करा, पण ते वहीमध्ये ते 20 प्रश्न 30 प्रश्न तुम्ही लिहिलेले पाहिजेत. तेणेकरून मग आपलं सक्सेसफुली 2 महिन्याची बॅच जास्त नाहीये, 2 महिन्यात तुम्ही आरामात करा, जेवता जेवता अभ्यास करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला बेसिक सिलेबस समजला पाहिजे की एक्झामला काय येतं, आपण ह्याच्यावर अभ्यास करणार आहे. आता रिझनिंगची तुम्हाला सांगतो जिम्मेदारी मी घेणार तुमची. म्हणजे बघा एक प्रकारे रिझनिंग ह्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो, ह्याचे 30 मार्क आपल्या हातात. आता Marathi विषय 2 महिन्यात. आता तुम्हाला सांगतो मराठीचं जास्त टीचिंग सारखं का नाहीये, कारण मी बघितलं मागच्या वर्षी जो TCS pattern होता, समानार्थी शब्द, म्हणी, विरुद्धार्थी शब्द, फक्त आणि फक्त त्याचा अभ्यास तुम्हीच करू शकता. मी तुम्हाला समानार्थी शब्द शिकवू शकत नाही, कारण ते तुम्हाला वाचायला लागणार, मला नाही. जोपर्यंत ते तुम्ही वाचणार नाही तोपर्यंत ते तुम्हाला येणार नाही. हा, मी तेवढंच करणार की प्रत्येक व्हिडिओत येणार, तुम्ही आज काय केलं पाहिजे, मला 5 दिवसात काय कव्हर करा, मी तुम्हाला पेजेस म्हणा, तुम्हाला PDF म्हणा प्रोव्हाइड करणार मराठीच्या, त्या तुम्ही सॉल्व्ह करायच्या. सॉल्व्ह करण्यापेक्षा तुम्ही रट्टा मारा, कसंही करा, पोपटपंची करा, तर तुमचा त्याच्यामध्ये फायदा आहे. आता मराठीचे काही टॉपिक्स आहेत ते मी तुम्हाला शिकवले पाहिजेत, मी तेवढे टॉपिक शिकवणार आणि त्याच्यासोबत तुम्हाला PDF देणार, ते तुम्ही सॉल्व्ह करणं आणि मला सांगणं इम्पॉर्टंट आहे. आता राहिली गोष्ट इंग्रजी विषय, ठीक आहे. तर आपण बऱ्यापैकी मराठीचे पण 30 मार्क माझ्याकडे आले तुमचे, ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो इंग्रजी विषयाचा प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला मी चांगलं एक युट्यूब चॅनल सजेस्ट करेन, तुम्हाला तिथून शिकणं गरजेचं आहे, कारण मी इंग्लिश घेणार नाही, पण माझ्या मित्राकडून मी एक इंग्लिश टॉपिकचे लेक्चर येणार, ते इम्पॉर्टंट लेक्चर असणार, म्हणजे इनडायरेक्टली फालतू नाही, म्हणजे आपली इंग्लिशचं जे पण सब्जेक्ट असेल, ठीक आहे. तुमची मी बघा 22 मार्काची जिम्मेदारी घेईन की 22 मार्कापर्यंत तुम्हाला कसे पडतील ह्याचं मी बघेन. ते 8 मार्क ते तुम्हाला बाहेरून शोधायचे, कारण बाकीचे कन्सेप्ट तुम्ही बाहेरून क्लिअर करा. म्हणजे इंग्रजीचे महत्वाचे आणि वारंवार विचारणारे विषय आमच्या युट्यूब चॅनलवर येतील आणि इतर योग्यची शिफारस म्हणजे आम्ही तुम्हाला सांगेन. तर बऱ्यापैकी एवढं सांगेन. आता राहिली गोष्ट GK.
महाराष्ट्रामधले मी खूप सारे रील्स बघतोय, खूप माझं हे पुस्तक घ्या ते पुस्तक घ्या, पण ऍक्च्युअल फॅक्ट नुसार जावा. हा भाऊ टीसीएस आहे, ज्याला टीसीएस काय चीज आहे कुणालाच माहिती नाही. हे असं एक्झाम घेता ना की तुम्ही अख्खं एक पुस्तक जरी वाचलं तर त्यातला एक प्रश्न येत नाही. पोलीस भरती नाहीये हे. जीके ज्यांनी दिले त्यांनी विचारा. 2011च्या जनगणनेचे प्रश्न विचारले जातात. कधी कधी तुम्हाला 1905 मधले वेगळा प्रश्न विचारून बैठकीला बसले होते. डीजे वाले बाबू गाणं कोणी वाजवलं त्याचा प्रश्न विचारू शकतं. समजा आता एखाद्याने शतक मारले, समजा आता मी मागच्या वेळेसचाच प्रश्न सांगतो टीसीएसचा, की ईशान किशन यांनी 200 जे रन केले ते किती बॉलमध्ये केले? 122, 124, 126, 130. माहितीये तुम्ही कधी असे प्रश्नाचे उत्तर देऊ शकता? नाही, मी पण नाही देऊ शकत, कारण एवढं डिटेल्स व्हिडिओ आपल्याला नाही माहिती. मग असं नका समजू, माझं म्हणणं आहे की जीके आपल्याला शेवटी करायचे. मी मध्ये मध्ये येऊन तुम्हाला छोटे मोठे टॉपिक सांगणार, असं नाही की सांगणार नाही, पण तुम्ही सांगतो हे 3 पहिले कव्हर करा, त्याच्यानंतर आपण जीके कडे जाऊ. लय पोरांची सवय आहे फक्त जीके वाचायचं. अरे जीके वाचून काय करणार आहे? तुमच्या इथं जवळपास 90 मार्क इकडे, तुम्ही जीकेच्या 30 प्रश्नापायी तुम्ही अख्खे 3 महिने घालवणार आणि तुम्हाला फक्त 2 प्रश्न सुटणार, अर्थ नाही. आम्ही एक एक वर्ष अभ्यास केला तरी सुद्धा आम्हाला टीसीएसचं जीके समजलेलं नाहीये. ह्याचा टीसीएसचं जीके तुम्हाला सांगतो, 30 पुस्तकं वाचणार त्या 30 प्रश्न पण येतील का नाही याची गॅरंटी नाही. तर माझं एवढंच ओपिनियन राहील की जीके पासून थोडं लांब राहावा. जेव्हा मी म्हणेन, जेव्हा तुमचं मला वाटलं बुद्धिमत्ता मराठी इंग्लिशचा सिलेबस कव्हर झालाय, आपण जीकेचे रिपीटेड पॅटर्न्स घेऊ, अतिसंभाव्य प्रश्न घेऊ आणि त्याच्यावर चर्चा करूच. आणि तुम्हाला अजून एक सगळ्यात भारी सांगतो, समजा एक्झाम्पल तुमची कधी एक्झाम चालू झाली 22 जूनला चालू, ठीक आहे, आणि 30 जून पर्यंत तुमची एक्झाम आहे. हे एक्झाम्पल देतोय, सगळ्यात भारी आयडिया देतो. मी 22 जूनला एक व्हिडिओ टाकेन. ज्या दिवशी मी 22 जूनला व्हिडिओ टाकला, एखादी शिफ्ट झाली, मला पॅटर्न समजला, व्हिडिओ टाकला, पुढच्या शिफ्टच्या पोरांना 101% फायदा होतो. 90% सिलेबस त्यातलाच येतो. हा फॅक्ट आहे टीसीएसचा. फक्त तुम्ही माझ्यासोबत राहावा. जेव्हा पण कधी तुमचे शिफ्ट वाईज क्वेश्चन चालू होतील, ठीक आहे, तेव्हा मी आहे तुम्हाला मी शिफ्ट वाईज क्वेश्चन काय आले होते ह्याच्याबद्दल पूर्ण डिटेल देईन. जसं मी SSC GD ची तयारी करून घेतो तसं तुमची फॉरेस्ट गार्डची तयारी करून घेईन. आता गोष्ट राहिली की टेस्ट सिरीज बघा, मी तुम्हाला सांगतो की मी 200 रुपये प्राइस ठेवली होती, ठीक आहे, आणि ती पण आपली 1 सप्टेंबर पासून चालू करणार आहे आपण, ठीक आहे. ह्याला टाइम आहे, कारण जोपर्यंत तुमचा सिलेबस कव्हर होणार नाही, जोपर्यंत तुम्हाला बेसिक माहिती येणार नाही, तोपर्यंत मी तुमची टेस्ट सिरीज घेऊन काय करू. पण आता ही 200 रुपये प्राइस खूप जणांच्या मला शिफारस आले की नको सर हे खूपच होते. बरोबर यार, कारण मी पण थोडा विचार केला पाहिजे होता, पण ठीक आहे. ह्याच्या टेस्ट सिरीजचा मग आम्ही एकच उपाय काढला टेस्ट सिरीजचा आपल्याला काय हा टेस्ट सिरीजचा आपण काय केलं सांगतो तुम्हाला की ही टेस्ट सिरीजची प्राइस 99 आपण ठेवली होती टोटल एक्झॅक्ट. तर आपण ह्याच्यात कसं करणार तुम्हाला सांगतो पूर्णपणे. आता समजा आपण 99 रुपये जरी प्राइस ठेवली याच्यामध्ये, ठीक आहे, तर ही जी टेस्ट सिरीज घेणार ह्याच्यामध्ये ना दोन सॉल्व्ह करू शकतात, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगा, म्हणजे एक प्रकारे एकाला 50 रुपये पडतील. म्हणजे ही टेस्ट सिरीज समजा मी आणि ह्याचा एक तुम्हाला सांगतो एक युजर आयडी आणि पासवर्ड भेटतो, ठीक आहे, म्हणजे सेपरेट युजर आयडी आणि सेपरेट पासवर्ड, म्हणजे दुसरा कोण याला एक्झाम देऊ शकत नाही. तर ह्याने तुमचा फायदा कसा होईल की जर तुम्ही समजा 6 महिन्यामध्ये रेग्युलर टेस्ट सिरीज दिला ना तर बऱ्यापैकी तुमचा स्कोअर वाढणार म्हणजे वाढणार, टाइम मॅनेजमेंट येईल, प्रश्न कशा प्रकारचे समजले जातात ह्याचा आम्ही आणि हा टेस्ट सिरीज आम्ही जे घेणार आम्ही ते तुम्हाला एक्सप्लेन करणार, तुमचे डाऊट सांगणार. आणि बऱ्यापैकी जर तुम्हाला खरंच वाटत असेल की मला हा टेस्ट सिरीज जॉईन करायची, तुम्ही याच्यावर डायरेक्ट पेमेंट करू शकता आणि मला या नंबरवरती डायरेक्ट स्क्रीनशॉट पाठवा आणि तुम्हाला मी ते टेस्ट सिरीज मध्ये जॉईन करेनच. आणि अजून एक गोष्ट, समजा तुम्हाला वाटत असेल मला टेस्ट सिरीज जॉईन नाही करायची, टेन्शन घेऊ नका. जे टेस्ट सिरीज मध्ये प्रश्न विचारणार मी तुम्हाला लपवणार नाही, ओपनली तुम्हाला ते क्वेश्चन देणार. जर वाटत असेल माझ्याकडे खरंच वाटत असेल माझी हा माझ्यासाठी 50 रुपये पण खूप जास्त आहेत, तर त्यांनी ही टेस्ट सिरीज जॉईन नाही केली तरी चालेल, कारण आपल्याला इन्कम करायची नाहीये. पण बऱ्यापैकी मला हे करावं लागलं कारण मला पुढं खूप साऱ्या झाले स्टुडिओची फीज म्हणा, परत खूप साऱ्या गोष्टींची फीज मला द्यावी लागते, त्याच्यानुसार मग बऱ्यापैकी मला पेड टेस्ट करावी लागली. आणि जर तुमचा अजून कुठला प्रॉब्लेम असलाच तर तुम्ही मला सांगू शकता की तुमचं कशात नक्की इश्यू येतोय, तुम्हाला म्हणजे नक्की काय प्रॉब्लेम आहे, तुमचा अभ्यास का होत नाही. तुम्ही जो मी तुम्हाला आता याच्या आधी व्हॉट्सअप नंबर दिला होता, तुम्ही डायरेक्ट मला ओपनली बोलू शकता की हा सर माझं मॅथ्स खूप वीक आहे, बऱ्यापैकी तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरज असेल तर तुम्ही मला हक्काने बोलू शकता. आणि मी तुमचा एक टीचर नाहीये, मी तुमचा मित्र आहे, मला सर वगैरे म्हणू नका, मला डायरेक्ट रविराज या नावाने हाक मारा, मला काहीच वाटणार नाही. मी तुमच्या एक मित्रासारखा आहे, तुम्ही माझ्यासोबत मित्रासारखं बोलू शकता. आणि आता 20 ऑगस्ट पासून आपण रिझनिंगचे लेक्चर घेऊन येईल आणि बऱ्यापैकी आपण इम्प्रुव्हमेंट करू. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला याच्याबद्दल एक छोटीशी कॉम्प्लिमेंट देऊ शकता, जेणेकरून मला अजून मोटिवेट होईल असे व्हिडिओ बनवण्यासाठी.